वणी येथील संताजी इंग्लिश मीडियम स्कूलचे 23वे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी चिमुकल्यांनी सादर केलेल्या विविध कार्यक्रमास ग्रामस्थ, पालकांनी उत्स्फूर्तपणे दाद दिली.
वणी येथील यश लॉन्स या ठिकाणी संताजी शिक्षण प्रसारक संस्थेच्या इंग्लिश मीडियममध्ये 23व्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलित करून ग्रामपालिका सदस्या राजश्री पारख, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य किरण गांगुर्डे, संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पारख यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी पुष्पक पारख, भरत शिरसाट, रवी काकड, इफ्तेकर बागवान, संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट देविदास कोकाटे, प्रवीण देवरे, किरण कोकाटे, कैलास चोपडा, राजेंद्र जाधव, विलास जगताप, ज्ञानेश्वर वाडेकर, पत्रकार अनिल गांगुर्डे, दिगंबर पाटोळे, योगेश दायमा यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सांस्कृतिक वारसा जपत विद्यार्थ्यांनी नृत्य आविष्कार सादर केले. यात विविध लोकगीते, आदिवासी नृत्य, मराठी, हिंदी गाण्यांवर आकर्षक वेशभूषा करत नृत्य सादर केले. यावेळी मोबाईलचे व्यसन, अंधश्रद्धा यांसारख्या प्रबोधनात्मक लक्षवेधक नाटिका देखील सादर केल्या. या कार्यक्रमासाठी संताजी इंग्लिश मीडियम स्कूलचे शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. तसेच सूत्रसंचालन स्वाती गांगुर्डे, मनीषा गटकळ, गणेश खरे आदींनी केले. आभार पुष्पक पारख यांनी मानले. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, NTV news Marathi, Wani, Nashik.